Hello cuties, welcome back to my channel. So आज माझा फर्स्ट ब्लॉग आहे आणि एस के ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. सकाळी सकाळी मी जात होते ऑर्डरला. ऑर्डरला मी स्टेशनवर आले होते साडेनऊ वाजता. साडेनऊची माझी ट्रेन होती. तर मी फ्रेश मूडमध्ये येऊन गेले स्टेशनला आणि जळगाव ते मला जायचं होतं अमळनेर. अमळनेरला माझी ऑर्डर होती नेल आर्टची, तर मी अमळनेरला जायचं होतं. तर मी सकाळी सकाळी ट्रेन पकडली. ट्रेनमध्ये बसल्यानंतर सकाळचा जो मूड असतो गाईज, एकदम खूप भारी, एक नंबर. आणि बाहेरचं जो वातावरण होतं ते बी मस्त थंड थंड वातावरण होतं, तर खूप छान वाटत होतं की एक जे आर्टिस्ट असते त्यांची लाईफ कशी असते की आपल्याला ट्रॅव्हल करावं असतं लागतं. सुरुवातीला खूप मेहनत करावं लागते, खूप काही स्ट्रगल करावा लागतो लाईफमध्ये. तर तेच माझ्यासोबतही होत आहे. मी खूप म्हणजे खूप ठिकाणी ट्रॅव्हल करते आणि ते पण कधी ट्रेनने, कधी बसने, असं माझं ट्रॅव्हलिंग चालू असतं. तर ट्रेनमध्ये जेव्हा मी आली तेव्हा ट्रेनमध्ये कोणीच नव्हतं, कारण ही जी ट्रेन आहे भुसावळ ते सुरत अशी गाडी असल्यामुळे या ट्रेनमध्ये कोणीच नव्हतं सकाळी. आणि मला पण बसून बसून बोर व्हायला लागलं, एकटं एकटं कोणीच नसल्यामुळे. पण तरी माझ्या कामानिमित्त तर मला जावंच लागेल आणि का काम तर आपलं कंप्लीट करावंच लागतं. तर माझं चालू होतं टुकू टुकू टाईम काढायचा. त्यानंतर मला असं वाटत होतं की माझं जे स्टेशन आहे ते केव्हा येतं. आणि मी तिथं पोचल्यानंतर माझं जे वर्क आहे, तुम्ही बघू शकतात की मी जो पीक लावलेला आहे ते माझं वर्क आहे नेल आर्टचं. तर मी अमळनेरला हे नेल आर्ट कंप्लीट केलं, माझ्या क्लायंटला खूप आवडलं. कंप्लीट केल्यानंतर संध्याकाळचं मी ट्रेनला आले. तुम्ही बघू शकतात अठरा पन्नास झालेले आहे. रात्री मी तिकडून ट्रॅव्हल केलं. स्टेशनवर येऊन मी गाडीचा वेट केलेला. त्यानंतर गाडी आले, मग त्यानंतर मी गाडीमध्ये बसले वगैरे. आणि ही जी लाईफ आहे, लाईफ या लाईफमध्ये आपल्याला स्ट्रगल तर करावंच लागतं. रात्री ट्रॅव्हल करणं मुलीसाठी सोपं नसतं, तरी आपल्याला करावंच लागतं. हे माझी तकदीरची पेटी आहे, ज्यापासून मी आज खूप काही कमवते. आणि रात्री तुम्ही बघू शकता रात्रीचा किती वेळ झाला आहे आणि घरी पोचत पोचत मला तरी पण अकरा साडे अकरा होऊन गेले होते. घरी पोचल्यावर मस्त जेवण केल्यावरती मी झोपून घेतलं. आणि जर तुम्हाला माझे ब्लॉग आवडला असेल तर नक्की माझ्या ब्लॉगला लाईक शेअर करायला विसरू नका. Thank you, bye bye, take care, thank you watching my channels.